छोट्या मित्रांनो, आजची गोष्ट ऐकली नाही तर तुम्ही खूप सुंदर शिकवण मिस कराल. लोककथा आणि संस्कृतीमध्ये आज आपण ऐकूया गमूची वाटी आणि माणुसकीचा संस्कार. एका छोट्या गावात गमू नावाचा एक चुणचुणीत मुलगा राहत होता. त्याला खायला खूप आवडायचं. दररोज शाळेत जाताना त्याची आई त्याला एक छोटीशी वाटी द्यायची. त्या वाटीत असायचं भाजी, भाकर किंवा गोड काहीतरी. आई नेहमी म्हणायची, बाळा, वाटी फक्त तुझ्यासाठी नाही, गरज असेल तर वाटून खा. एके दिवशी शाळेतून परत येताना गमूला रस्त्यात एक थकलेली आजी भेटली. त्या खूप भुकेल्या होत्या. मुलांनो, गमू काय करेल असं तुम्हाला वाटतं? गमू थोडा थांबला, वाटीकडे पाहिलं आणि हसत आजीला म्हणाला, आजी, आधी तुम्ही खा. आजीने थोडं खाल्लं आणि गमूला आशीर्वाद दिला, बाळा, तुझी वाटी कधीच रिकामी होणार नाही. त्या दिवसापासून गमू जिथे जाई तिथे कोणी भुकेला दिसला तर त्याची वाटी उघडायचा. हळूहळू गावातले लोक म्हणू लागले, गमूची वाटी लहान आहे पण मन खूप मोठं आहे. यातून आपल्याला काय शिकवण मिळते? वाटून खाणं हा आपला संस्कार आहे. माणुसकी हीच खरी संस्कृती आहे. लहान कृती मोठा बदल घडवते. छोट्या मित्रांनो, तुमच्याकडेही अशी एक वाटी आहे. ती फक्त खाण्याची नाही, ती प्रेम आणि मदतीची आहे. अशाच गोड गोष्टी ऐकण्यासाठी अंशू अँड नमू फन वर्ल्डवर लोककथा आणि संस्कृतीला लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि माणुसकीला जपायला विसरू नका.